iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
विटा नगरपरिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस तापत चालली आहे आणि आजच्या सभेत तर राजकारणाचा तापमान ॲलट लेव्हलवर पोहोचलं. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा नगरपरिषद चाळीस वर्षे, हो अगदी चाळीस वर्षांपासून गटर रस्ता गटर रस्ता या दोनच मुद्द्यावर विट्याचा विकास दाखवला जातो. पण वस्तुस्थिती, विटा शहर अजूनही मूलभूत सुविधांसाठी वंचित. शंभर दिवस पाणी आणि वसुली एक वर्षाची पाणीपट्टी नागरिकांना भरावी लागतंय. आणि निवडणूक आली की नागरिकांच्या कानात पुन्हा पुन्हा भुलथापांच्या गोळ्या सोडल्या जातात. पण ही जनता आता बदलली, मतदार सुजाण झाला आहे आणि उत्तर तो आता थेट मतपेटीतूनच देणार, असाच घणाघाती इशारा प्रचार सभेतून आमदार सुहास बाबर यांनी दिला. सभेत बाबर यांची तोफ सौम्य पण खोचक होती. माजी आमदारच्या वरती टीकांचा वर्षावच झाला. विट्याच्या समस्यांवर, गटारांवर, पाण्यावर आणि चार दशकांच्या ठप्प कामगिरीवर बाबरांनी सडेतोड प्रहार केला. तसेच बाबर पुढे म्हणाले, आम्हाला कोणाची जिरवायची आहे किंवा कोणाला संपवायचं आहे म्हणून ही निवडणूक नाही, तर आम्ही शहराचा चेहरा मोहरा विकासाच्या सोबत प्रगतीपथावर नेणार, असेही आमदार यांनी यावेळी सांगितले. या संपूर्ण सभेचा मुख्य आकर्षण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महिलांचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो महिलांना आधार देणारी लाडकी बहीण योजना सुरू करणारे शिंदे. या योजनेच्या सुरुवातीपासून मिळणाऱ्या लाभांची आज सभेत पुन्हा ठाम हमी दिली. सभेत त्यांनी स्पष्ट घोषणा केली, लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे आणि ती कदापि बंद पडणार नाही, हा माझा शबूत आहे. प्रचार सभेतून घोषणांचा गडगडाट, बाबरांची तोफ, शिंदे यांची हमी आणि विट्यामध्ये पेटलेलं निवडणुकीचं रणांगण. दोन तारखेला विट्यातील नागरिक कोणाला मते देणार? चार दशकांच्या गटार रस्त्याला की विकासाच्या नव्या दाव्यांना? निर्णय मतदारांचा आणि तोच विट्याचं भवितव्य ठरवणार. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
मी त्या सांगोल्या सीओना फोन केला. आपल्या विट्यापेक्षा लहान नगरपालिका आहे, क वर्गमध्ये नगरपालिका आहे, आपण ब वर्गमध्ये मोडतो. आणि त्या सीओना फोन केला, म्हणलं ही तुम्ही जी कामं करताय ही कुणाच्या जागेमध्ये कामं करताय? आणि त्यांनी मला सांगितले की ह्या सगळ्या कामं आम्ही करत असताना ह्या सगळ्या जागा, सत्यजित पाटील तुम्ही वरती या, वरती या, वरती या, तुम्हाला बोलवायचं कारण असं आहे की सुहास बाबरच्या व्यासपीठावरती भाजप पण आहे, सुहास बाबरच्या व्यासपीठावरती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष पण आहेत, काँग्रेस पण आहे आणि अजितदादा गटाचे पण कार्यकर्ते आहेत. आणि त्या सीओनी मला असं सांगितलं की ही सगळी जी आम्ही कामं करतोय ही आमच्या नगरपालिकेच्या मालकीची जागा आहे, आम्ही ह्या सगळ्या जागा ताब्यात घेतल्या. मला असं वाटलं बापू आपण सुद्धा गटर रस्ता सोडून काय तर करावं. मी आमच्या सीओना फोन केला, मला काय आपल्याकडे परिस्थिती आहे, आणि आमच्या सीओनी मला असं सांगितलं गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्या नगरपालिकेनं एकही जागा ताब्यात घेतलेली नाही, फक्त तुम्हाला भीती दाखवायची.
आणि काय तर काढून घ्यायचं. त्यामुळं आज जरी मला एकनाथ शिंदे साहेब इथं आले आणि शिंदे साहेबांनी मला सांगितले की काळजी करू नको, तुला पन्नास कोटी रुपये देतो, तरी सुद्धा मी पन्नास कोटी त्यांना दोनच कामं सांगणार, रस्ता, गटर.